नमस्कार विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थी मित्रांनो अखेर जालना जिल्हा कोतवाल भरतीची तारीख जाहीर करण्यात आली असून तुम्हाला हॉल तिकीट कधी मिळणार आहे, तुमची परीक्षा किती केंद्रावर घेतली जाणार आहेत, तुमचं परीक्षा सेंटर कुठे असणार आहेत, त्याचबरोबर मित्रांनो तुमचा परीक्षेची वेळ देखील या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. ही सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल किंवा नवीन असाल तर आपल्या मराठी केंद्र या चॅनलला सबस्क्राईब करून इतर विद्यार्थ्यांबरोबर नक्की शेअर करा. तर चला मित्रांनो, संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता पार्श्वभूमी या न्यूजपेपरच्या माध्यमातून सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी म्हणजे आजच ही बातमी या ठिकाणी लागलेली आहे. आणि मित्रांनो, या संदर्भात जालना जिल्ह्याच्या या ठिकाणी वेबसाईटवरती देखील हा कार्यक्रम जाहीर करण्यात आलेला आहे, परिपत्रक काढण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता जालना जिल्ह्यातील सर्व तालुक्यामध्ये कोतवाल संवर्गातील रिक्त पदे भरण्याकरिता पदभरतीची प्रक्रिया केंद्रीय पद्धतीद्वारे पूर्ण करण्याबाबत सदर परीक्षा दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेतीन ते पाच या वेळेमध्ये जालना शहरातील चौदा परीक्षा केंद्रावर परीक्षा घेण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यापूर्वी सात ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी ही परीक्षा झाली होती, परंतु त्यामध्ये घोळ झाल्यामुळे या ठिकाणी ही परीक्षा पुन्हा घेण्यात येत आहे. तर मित्रांनो, परीक्षा ही सहा जुलै रोजी होणार असून ही परीक्षा आता एकदम प्रक्रिया अत्यंत पारदर्शक व भयमुक्त वातावरणात पार पाडण्यासाठी दक्षता घेण्यात येत आहे. तसेच जालना शहरातील परीक्षा केंद्रावर परीक्षेपूर्वी तसेच परीक्षेत बसल्यानंतर विद्यार्थी यांची झडती तपासणी करण्यात येणार असून त्यासाठी आवश्यक तो पोलीस बंदोबस्त देखील उपलब्ध करून देण्यात आला आहे. तर मित्रांनो, आता ही जी परीक्षा आहे ती या ठिकाणी परीक्षार्थी यांनी परीक्षा केंद्रावर परीक्षेच्या दिवशी दुपारी दीड वाजता उपस्थित राहायचे आहे. मित्रांनो, तुमचा रिपोर्टिंग टाईम हा दीड वाजता आहे, एक वाजून तीस मिनिटं. तसेच दुपारी तीन वाजेनंतर परीक्षा केंद्राचे मुख्य प्रवेशद्वार हे बंद करण्यात येणार आहे. त्यानंतर कोणत्याही परीक्षार्थी यांना परीक्षा केंद्रात प्रवेश मिळणार नाही, याची सर्व परीक्षार्थींनी नोंद घ्यावी. तसेच मित्रांनो, हॉल तिकीट संदर्भात जर माहिती बघितली तर परीक्षेचे हॉल तिकीट हे परीक्षार्थी यांना उपलब्ध करून देण्याबाबत या ठिकाणी कळवण्यात आले असून त्यावर परीक्षार्थी यांना परीक्षेच्या दृष्टीने आवश्यक त्या सूचना देखील त्या ठिकाणी दिलेल्या आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जे प्रवेशपत्र आहे ते म्हणजे हॉल तिकीट. हॉल तिकीट तुम्हाला या ठिकाणी तुमचं सहा जुलै रोजी पेपर असणार आहे. तुम्हाला हॉल तिकीट या ठिकाणी एक जुलैपासून या ठिकाणी वाटप करण्यात येणार आहे आणि हे हॉल तिकीट तुम्हाला तुमच्या जवळच्या तहसील केंद्रावरती मिळणार आहे. तर मित्रांनो, याशिवाय परीक्षा केंद्रामध्ये प्रवेश दिला जाणार नाही, याबाबत दक्षता घेण्यात आली आहे. सदर परीक्षेची प्राथमिक उत्तर तालिका ती आहे त्याच दिवशी म्हणजे सहा जुलै रोजी संध्याकाळी सहा वाजता जालना जिल्ह्याच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्याचबरोबर परीक्षार्थी यांना दुसऱ्या दिवशी संध्याकाळी सहा वाजेपर्यंत संबंधित तहसील कार्यालयात त्यावर आक्षेप सादर करता येईल. तर इथे तर इतर ठिकाणी दखल करण्यात आलेल्या आक्षेपांचा व मुदतीनंतर प्राप्त झालेल्या आक्षेपांचा विचार करण्यात येणार आहे. तर या सदर परीक्षेची गुणवत्ता यादी दिनांक सात जुलै रोजी निकाल प्रक्रिया पूर्ण होताच जाहीर करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, याची गुणवत्ता यादी म्हणजे निकाल जो आहे तो सात जुलै रोजी या ठिकाणी लागणार आहे. तर याची सर्व परीक्षार्थी यांनी नोंद घ्यावी अशी माहिती अप्पर जिल्हाधिकारी रीता मेत्रेवार यांनी दिली आहे. तर मित्रांनो, सहा जुलै रोजी तुमचा पेपर आहे, तर एक जुलैपासून तुम्हाला हॉल तिकीट मिळायला सुरुवात होणार आहे. अशी सविस्तर संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेतली आहे. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि ह्या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतर बरोबर विद्यार्थ्यांबरोबर नक्की शेअर करा. धन्यवाद.